चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
मौसम बड़ा
बेईमान है,
दिल ये मेरा
परेशान है.
मौसम बड़ा
बेईमान है,
दिल ये मेरा
परेशान है.
समझाऊं कैसे ये दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना. होती है जालिम ये दिल की लगी, होती है जालिम ये दिल की लगी.
जाने जा दीवाने जा, ऐसे बात ना बढ़ा. जाने जा दीवाने जा, ऐसे बात ना बढ़ा. आया है लेकर ये टोली कहीं से, किस्सा तो सुना होगा तुमने किसी से. छोरों को भी पड़ जाते हैं मोर, छोरों को भी पड़ जाते हैं मोर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात.
NS Abhishek Abhishek.
लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
लालबागचा राजाचा.
राजा बसला डौलान, भक्त नाचे आनंदान. राजा बसला डौलान, भक्त नाचे आनंदान. कर्म तुझे सुधारण, सारं विसरून भान.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी
आपल्या भडगावकरांचे अनमोल दहीहंडी उत्सव.
देखो अरे देखो, कहीं ऐसा ना हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए.
स्पर्धा नव्हे, परंपरा आपल्या वडगावकरांची, ज्यांची दरवर्षी आपल्याला उत्सुकता असते आणि खऱ्या अर्थाने भडगाव तालुक्यामध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्याची सुरुवात मुहूर्तमेढ ज्यांनी केले, असे भडगाव पाचोऱ्याचे युवा नेते अमोल भाऊ शिंदे यांच्या संकल्पनेतून आपल्या सांस्कृतिक वारसा, धार्मिक वारसा जतन करण्याचं कार्य त्यांच्या माध्यमातून दरवर्षी सुरू आहे. याही वर्षी आपल्या भडगाव तालुक्यासाठी खास मेजवानीचा कार्यक्रम, भव्य दिव्य अशा दहीहंडीचं आयोजन ज्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी साकार होत आहे. आणि येणाऱ्या इकडं या रस्त्यावर भवानी बागेच्या मंदिराकडे जाणाऱ्या ज्या रस्त्यावर जे काही माझे बांधव असतील त्यांना मी विनंती करतो, कृपया आपण इकडच्या बाजूला जर येऊन गेला तर अतिशय सुंदर छानपणे आपण या कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकतो. समोर उभे असलेले माझे बंधू दादा, तिथं बसू नका ना दादा. आहो काका, तिथं महिलांसाठी जागा केली ना आपण, असं काय करता राव? तुमच्या मार्गदर्शनाने आम्ही चालतोय. या ना इकडे या. कृपया आपल्या भडगाव शहराची जी ओळख आहे शांतताप्रिय शहर आणि तीच परंपरा आपल्याला कायम राखायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आपला धार्मिक, सांस्कृतिक, हिंदू धर्माचा वारसा देखील जतन करायचा आहे. आणि ते कार्य फक्त आणि फक्त आणि फक्त तुमच्या सहकार्याने होणार आहे. दादा प्लीज, ज्याने तोंडाला रुमाल बांधलेला आहे, ए भाऊ, दादा प्लीज या ना, दादा इकडे या ना. जवळपास 3 ते 4 तास आपला कार्यक्रम चालू राहणार आहे. ज्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, माझ्या माता भगिनी, यांना देखील नम्र विनंती करतो, आपल्याला बसण्यासाठी या ठिकाणी सुंदरशी व्यवस्था केलेली आहे. दादा चला तुम्ही इकडे होऊन जा. ए भाऊ, अहो भावी नाही तर फिक्स आमदार, फिक्स आमदार अमोल भाऊ शिंदे यांच्या संकल्पनेतून भडगाव वासियांसाठी आजचा भव्य दिव्य भडगावकरांची दहीहंडीचा
सामन्याला जागू नको ग बाई माझ्या, नादाला लागू नको, गर्वान वागू नको ग बाई माझ्या, नादाला लागू नको, गर्वान वागू नको ग बाई माझ्या, नादाला लागू नको.
कुणाल दादा, कुणाल भाऊ, बाकीची गर्दी कमी करायची आहे.
तुझ्या परी
किरण भाऊ शिंपे, योगेश शेलार, अमृत महाजन, आपल्या सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, अमोल भाऊ शिंदे यांचे कट्टर समर्थक यांना मी विनंती करतो. शुभम दादा वेल
नादाला लागू नको, गर्वान वागू नको ग बाई माझ्या, नादाला लागू नको, गर्वान वागू नको.
आलेलं सर्व गोपाळ भक्तांचं भडगावकरांची अनमोल दहीहंडी उत्सव 2024 या प्रसंगी सहर्ष स्वागत.